संगमनेर तालुक्यामधील पेमगिरी येथील महावटवृक्षासह तालुक्यातील आणि शहरातील विविध वटवृक्षांना फेऱ्या मारत सात जन्मी हाच पती मिळू दे अशी मनोभावे प्रार्थना करत वडाच्या झाडाला दोऱ्याच्या साहाय्याने गुंफत सात फेऱ्या मारून साकडं घालण्यात आलं. तर तालुक्यातील विविध गावात माजी नगराध्यक्षा दुर्गा तांबे आणि एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांच्यासह तालुक्यातील विविध गावातील महिलांनी दोन हजार एकशे एकवीस वटवृक्षांचं रोपण करत त्याचे संवर्धन करण्याचा निश्चय केला. दंडकारण्य अभियानांतर्गत वटसावित्री पौर्णिमा निमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संगमनेर तालुक्यातील विविध गावात वटवृक्षांचं रोपण करण्यात आलं. कारखाना कार्यस्थळावरील अमृतेश्वर मंदिर परिसरामध्ये वटवृक्षाचं रोपण करत या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. तर तालुक्यातील विविध गट आणि गणवेश महिला मंडळांनी गावोगावी जात वटवृक्षाचं रोपण केलं. संगमनेर तालुक्यातील पेमगिरी गावात सहा एकरावर महाकाय असा वटवृक्ष उभा आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नटून थटून येत या वटवृक्षाला फेऱ्या मारत महिलांनी पूजा करण्यासाठी गर्दी केली होती. देववृक्ष असलेला वड, पिंपळ, उंबर, कडुलिंब ही वृक्ष जास्त प्रमाणात ऑक्सिजन देत असतात. त्यामुळे प्रत्येकाने किमान दोन वृक्षांचं रोपण करून त्यांचे संवर्धन करावे असं आवाहन माजी नगराध्यक्षा दुर्गा तांबे आणि एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री थोरात यांनी केलं आहे.
पाच पंधरा वर्षापासून आपण हे सगळं काम करत आहोत. काही गावांमध्ये वडाचं झाड नव्हतं. वडसावित्री पौर्णिमेच्या साठी महिलांना पूजेला वडाचं झाडच नव्हतं. कोणी लिंबाची करायचं, कोणी उमराची करायचं, कोणी पिंपळाची करायचं, पण पूजा केल्याशिवाय बाहेर राहत नव्हत्या. सात जन्म तोच पती मिळव कुठल्या का वेळेला झाडाला त्या सगळ्या गावातनं येऊन फेरा मारायच्या. परंतु आता आपण सर्व गावांमध्ये वड लावण्याचं काम केलं. अर्थात काही ठिकाणचे वड गेले, काही ठिकाणचे आले आणि काही खूप मोठे मोठे वड झाले. आपण स्मशानभूमी, शाळा, गायरान आणि अशा ओढ्याच्या कडेला वगैरे त्या ठिकाणी आपण ही झाडं लावण्याचा कार्यक्रम घेतला. आजही सकाळपासून आपले सर्व गट तयार करून संपूर्ण तालुक्यामध्ये जवळजवळ बारा गट हे कार्यरत आहे. सर्व गाड्या घेऊन सर्व महिला गावोगाव आम्हाला साधारण बारा बारा गावं प्रत्येकाला दिलेले आहेत आणि काही गावांना त्यांच्या त्यांनाच त्या ठिकाणी लावायला सांगितलेलं आहे. अशा प्रकारचं सुंदर नियोजन आपण केलेलं आहे. त्यामार्फत आज वटसावित्री पौर्णिमा, वटसावित्री पौर्णिमा ही आपण साजरी करत आहोत. आज जागतिक योग दिन सुद्धा आहे की योग केला पाहिजे, परंतु आता ग्रामीण भागात कामच एवढं असतं तर योग करायला वेळच नसतो, धुणं धुवावं लागतं, सगळ्या सगळ्या गोष्टी म्हणजे योगासनच असतात. शेतात कामाला जाणं ही सुद्धा एक योगाचंच आहे. तरी सुद्धा आपण थोडा तरी योगासनं घरामध्ये पंधरा वीस मिनिटं केले पाहिजे असं या योग दिनाच्या निमित्ताने आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हजारो वर्षांची ही परंपरा आहे आणि संपूर्ण जगभर योग योगशास्त्र हे आपण भारतीयांनीच हजारो वर्षापासून अगदी चायना असो बऱ्याच ठिकाणी आपण पोहोचवलेलं आहे. आणि म्हणून आज योग दिनाच्या निमित्ताने, वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. दंडकारण्य अभियानचं काम आता पाच जून पर्यावरण दिनापासून सुरू झालेलं आहे. तर अखंड वर्षभर आपलं झाडं लावण्याचं काम हे चालूच असतं. अर्थात जिथं जिथं जागा मिळेल, बांधावर मिळेल, घराजवळ मिळेल, तिथे ते आपण लावले पाहिजे. आपल्या घराजवळ निदान आपण शेवग्याचं तरी लावलं पाहिजे, निमोनी तरी लावली पाहिजे, कढीपत्ता तरी लावला पाहिजे. आणि आपल्या प्रत्येकाच्या घराजवळ जे पाणी निघतं त्यातनं आपण परसबाग सुद्धा फुलवली पाहिजे. तर अशा प्रकारचं काम दादांनी त्या काळामध्ये परसबागेसाठी सर्व बचत गटांना सर्व प्रकारच्या भाज्यांची एक पुडी दादांनी वाटल्या होत्या, त्याला वीस वर्ष होऊन गेले. आणि नंतर महिलांनी इतका वानवळा त्यांना आणला, कुणी भोपळे आणायचं तर कुणी डांगरे आणायचं तर कुणी दोडके घोसाळे, असा खूप वानवळा घेऊन यायचे. त्यांना खूप आनंद व्हायचा की आपण या पुड्या वाटल्या आणि याचा किती छान उपयोग महिलांनी आपल्या घराजवळ लावून केला. आणि शेजारी पाजारी भांडण असलं तरी आपला घोसाळ्याचा वेल दुसरीच्या घरावर जातो आणि तिचा कारल्याचा वेल आपल्या घरावर येतो. मग काय वानवळा द्यायचं काम लागत नाही, एकमेकीचे सगळे वानवळा असाच मिटून जातो. असं एक यातनं संकल्पना आहे. मी आपल्या सर्वांना वडसावित्रीच्या आणि योग दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. आमच्यासाठी तुम्ही सर्वजण स्वागताला आमचे सगळे दादा आणि सगळे ग्रामस्थ या ठिकाणी उभे राहिले. मी सर्वांचं त्याचप्रमाणे सरांचं सर्वांचे मनापासून आभार मानते.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.